भरपूर रुग्ण नेहमी येऊन एक प्रश्न विचारतात, मला खूप वाईट विचार येतात आणि ह्या विचारामुळे खूप त्रास होतो. हे आलेले विचार आणि याच्यातून झालेला त्रास यातून बाहेर पडण्यासाठी काय करायला पाहिजे? अशी कोणती गोळी असेल तर द्या, असं कोणतं सिरप असेल तर प्यायला द्या. यातून बाहेर पडणं काय सोपं आहे? पा ज्या लोकांना वाईट विचार येतात, हे जे यंत्र आहे, हे जे मशीन आहे, या मशीनमध्ये दिवसभरात जवळपास तुम्हाला हजारो विचार येतात. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आणि संध्याकाळी झोपल्यानंतर सकाळी उठेपर्यंत स्वप्नाच्या स्वरूपात, म्हणजे चोवीस तास हे विचार सुरूच आहे. या हजारो विचारातील आपण काय करतो, जे आपल्यासाठी आवश्यक आहेत असे विचार काढतो. मग त्रासदायक विचार जे आहेत त्याची निवड कोण करतो? आपण स्वतःच करतो. त्यानंतर त्याला वेगवेगळे आपण लेबल लावतो, त्याचे चांगल्या वाईट, किती वाईट वि तो आपल्यासाठी आहे, किती चांगला आहे ते सर्व बघतो आणि नंतर पुन्हा वाईट वाटून घेतो. मग वाईट वाटून पुन्हा वाईट विचार येतात. हे एक माळच आहे. हे काय आहे? एक माळच आहे. आम्हाला हे विचार येतात, आम्हाला ह्याच्यातून वाईट वाटतं, ह्याच्यातून दुःख होतं, ह्याच्यातून कष्ट भेटतं. याच्यातून बाहेर पडण्यासाठी काय करायचं? त्यासाठी हे विचार आपल्याला येतात कुठून हे समजणं खूप गरजेचं आहे. हे विचार येतात कुठून? यथा दृष्टी तथा सृष्टी. आपण जसे पाहतो तसे आपल्याला दिसते. तुमची जशी दृष्टी असेल तशी तुम्हाला सृष्टी दिसते. तुम्ही जर काळ्या रंगाचा जर काळ्या ग्लास असलेला जर गॉगल घातला तर तुम्हाला सृष्टी पूर्ण काळी दिसणार. हिरव्या रंगाचा घातला तर हिरवी दिसणार. लाल ग्लास असणारा घातला तर लाल दिसेल, पिवळे असेल तर पिवळे दिसेल. ही जशी तुमची दृष्टी आहे तशी तुम्हाला सृष्टी दिसते. मग हे विचार कुठून येतात हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यासाठी येणारी जी रेंज आहे, जो टॉवर आहे तो कुठे आहे जिथून या यंत्रामध्ये विचार येतात, रेंज येते. आपण दैनंदिन जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टीतून माहिती मिळवतो, ज्ञान मिळवतो, संस्कार मिळवतो, आजूबाजूला जे वातावरण आहे जे आपण अनुभवतो, ज्या गोष्टी आपल्याला दिसतात, ज्या गोष्टी आपण पाहतो, ज्या वातावरणामध्ये आपण आपलं जीवन जगतो, या सर्व गोष्टीतून आपल्याला विचार येतात. आपलं जे वातावरण आजूबाजूचं याच्यातून आपल्याला विचार येतात. समोरून जर एखादी तुमच्या शवयात्रा चालली असेल, एखाद्या व्यक्तीची अंतिम यात्रा समोरून चाललेली आहे, तुम्हाला मरणाचेच विचार येणार. समोरून जर एखाद्या व्यक्तीची वरात चाललेली आहे लग्नाची, मिसरूड जरी फुटलं नसेल तरी त्याला वाटणार हा आपलंही असं घोड्यावरती बसून कार्यक्रम झाला पाहिजे. समोरून एखादा जर कलेक्टर गेला तर स्पर्धा परीक्षा करणारा किंवा त्या कॅटेगरीतला एखादा विद्यार्थी जरी असेल तर त्यालाही वाटतं की हां हे मला असं झालं पाहिजे. हे काय तुम्हाला विचार आले, हे कुठून आले? तुमच्या आजूबाजूच्या वातावरणातून आले. आपण जी मिळवलेली माहिती आहे या माहितीतून आले. आपल्याला जे असलेलं ज्ञान आहे, आपल्यावर झालेले जे संस्कार आहेत, यातच याच्यातून तुम्हाला विचार येतात. मग ह्याच्यातले त्रासदायक कोणते, वाईट कोणते, हे नंतर आपण लेबल लावतो त्याच्यावरती. तुम्हाला जी माहिती आहे या माहितीच्याच फक्त जोरावरती तुम्हाला विचार येतात. तुम्हाला जर मी म्हटलं गोदावरी, तर एका क्षणामध्ये तुमच्यासमोर एक गोदावरीची अशी नदी दिसेल ज्याच्यामध्ये लोक पोहत आहेत, काही लोक मासे पकडत आहेत, काही पर्यटन तिथे जाऊन बसलेले आहेत. तुम्हाला जर म्हटलं मी शिवनेरी किल्ला, तर एका क्षणामध्ये तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास उभा राहील. म्हणजे काय होईल, तसे विचार तुम्हाला यायला लागतील. तुम्हाला जर म्हटलं मी कैरी, तर विदिन सेकंद तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. तुम्हाला म्हटलं मी उन्हाळी सुट्टी, तर त्या मुलांना आपल्या मामाचं गाव आठवेल. दिवाळी म्हटलं तर तुमच्यासमोर तो चिवडा, लाडू वगैरे हे सर्व पदार्थ येतील. पण मी जर तुम्हाला म्हटलं झुंगू, असा एखादा शब्द मी तुम्हाला सांगितलं झुंगू, झुंगू म्हटल्यानंतर तुमच्या मनामध्ये पहिल्यांदा एक कन्फ्युजन तयार होईल, एक गोंधळ निर्माण. झुंगू हे काय आहे, झुंगू झुंगू काय आहे झुंगू? मग तुम्ही तिथं तर्क वितर्क लावा आणि काहीच नाही तर त्यानंतर तुम्ही सोडून द्या. का सोडून द्याल तुम्ही? कारण ह्याच्या आधी तो शब्द कधीही ऐकलेला नाही आहे, त्याचं ज्ञान नाही आहे, त्याची माहिती नाही, त्याचे संस्कार नाही आहेत, त्यामुळे ते विचार येणं शक्य नाही. मग विचार येतात कुठून? ज्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत, ज्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत फक्त त्याचेच विचार येतात. भरपूर लोकांना स्वप्नामध्ये मृत्यू झालेले लोक दिसतात, काही लोकांना स्वतःचाही मृत्यू दिसतो.
स्वतःच हे मृत्यू दिसतो की समोर असं माझं माझी बॉडी आहे, पण मृत्यूनंतर काय होतं, काय फिलिंग आहे, हे कधीच कोणाला दिसत नाही की कधी कोणाला जाणवत नाही. का? कारण मृत्यू कधी तुम्ही अनुभवलेलाच नाही आहे. काही लोकांना स्वर्गात गेलेले स्वप्न पडतील, काही लोकांना नरकात गेलेले स्वप्न पडतील. का? कशावरती? तर असलेल्या माहितीवर. माहिती आहे ना, कुठंतरी वाचलं, ऐकलं, पिक्चरमध्ये पाहिलं, ही माहिती आहे, याच्या जोरावर होऊ शकतं. पण मृत्यूनंतरचे जे यातना आहेत, मृत्यूनंतर जो अनुभव आहे, मृत्यूनंतरची जी फिलिंग आहे, ते आपल्याला समजणे शक्य नाही. का नाही आहे? कारण ते कधी आपण अनुभवलेलंच नाही. विचार, वाईट विचार त्रास देतात. विचार कुठून आले हे तुमच्या लक्षात आलं. अजून एक सांगतो, म्हणजे अजून थोडीशी क्लॅरिटी येईल तुम्हाला. जर आपल्या घरामध्ये, आपल्या समाजामध्ये, नातेवाईकामध्ये आजारी एखादा व्यक्ती जर खूप दिवस असेल तर त्याला हवा पालट, वातावरण बदल म्हणून नातेवाईक आपल्या घरी घेऊन जातात. एखाद्या व्यक्ती जर कोण प्रियजन वारले तर अशा नातेवाईकांना आपण आपल्या घरी घेऊन येतो किंवा त्यांचे वेगवेगळे नातेवाईक त्यांना दुसरीकडे नेतात. ही आपली परंपरा आहे. आणि ज्यावेळेस त्याचं कारण आपण विचारतो घरातल्या लोकांना, तर घरातले लोक काय सांगतात? वातावरण बदल, हवा पालट. मग ह्याचा उद्देश काय असतो? तर उद्देश असा असतो की तिथे जे वातावरण आहे त्या वातावरणाच्या परिणामामुळे तो व्यक्ती पुन्हा आजारी पडू शकतो किंवा जो आजार आहे तो वाढू शकतो. का? तर तसेच त्याला विचार येतात, तसेच संस्कार त्याच्यावर पुन्हा पुन्हा घडतात. मग हे कुठेतरी ब्रेक करायचे, कुठेतरी तोडायचे, कुठेतरी मोडायचे. ही जी माळ आहे हे कुठंतरी ब्रेक करायची, त्यासाठी त्या व्यक्तीला बाहेर नेलं जातं. एखाद्या व्यक्तीच्या घरात जर कोणी स्वर्गवासी झाला असेल, मृत्यू झाला असेल त्या व्यक्तीचा, तर त्या त्या व्यक्तीचं दुःख काढण्यासाठी आपल्याकडे संस्कार आहेत. गोडाचं करणे, तेरावं करणे, त्यांचं आहेर माहेर करणे, त्यांना बाहेर घेऊन जाणे. का करतात हे सर्व? तर तो व्यक्ती त्याच्यातून बाहेर पडावा यासाठी त्याला नवीन नवीन विचार देतो आपण. नवीन नवीन घटना त्यामध्ये घडतात, नवीन वातावरण देतो, नवीन लोक समोर येतात, नवीन शब्द कानावर पडतात आणि त्यांचं जे मनातील दुःख आहे ते कुठेतरी थोडंसं बाजूला होतं. कशामुळे होतं? येणारे विचार कुठून आले? आजूबाजूच्या वातावरणातून. मग जे विचार तुम्हाला त्रास देतात, ज्या विचारातून तुम्हाला दुःख होतं, ह्याचं कारण शोधा. हे येतात कुठून? हे वारंवार त्रास देणारे विचार बंद करायचेत ना, तर त्याचा सोर्स काय बघा आणि सोर्स बदला.
घरात एखादा टी शर्ट असेल जो पाहिल्यानंतर मला दुःख होतं, बदलायचा, टाकून द्यायचा, नवीन आणायचा. तुमचे विचार बदलायचे तर तुम्हाला आजूबाजूच्या गोष्टी बदलावं लागतील. मला वारंवार ताणतणाव जाणवतो ही गोष्ट केल्यानंतर, तर ती गोष्ट बंद करा. एखादं पुस्तक वाचल्यानंतर मला भीती वाटते, पुस्तक वाचणं बंद करा. तरुण मुलामध्ये वेगवेगळे विचार येतात, हे कशामुळे येतात? तुमच्या मोबाईलवर ज्या गोष्टी तुम्ही पाहता तसे विचार तुम्हाला यायला लागतात. ज्या मित्रांना भेटता तुम्ही तसे विचार तुम्हाला यायला लागतात. जे कपडे तुम्ही घालता, ज्या वातावरणामध्ये तुम्ही राहता तसेच विचार तुम्हाला येतात. तर तुम्हाला जर विचार बदलायचे असतील आणि ह्याच्यातून तुम्हाला होणारा जो त्रास आहे याच्यातून बाहेर पडायचा असेल तर कोणत्या गोष्टीमुळे मला तो विचार येतो ती गोष्ट आधी बदला तुम्ही. तुमचे कपडे असतील, तुमचे मित्र असतील, जवळचे नातेवाईक असतील, काही लोक असतील, व्यवसाय असेल, तर त्यात थोडीशी चेंजेस करायला तुम्ही सुरुवात करा. तुम्ही ज्यावेळेस परिस्थिती बदलाल तर तसे तुम्हाला विचार बदलतील आणि याच्यातून जो होणारा तुम्हाला त्रास आहे हा त्रासातून तुम्ही बाहेर पडू शकता. याच्यासाठी कोणतीही गोळी, कोणतं औषध असे शरीराला हॅबिट करून घेऊ नका, कारण याच्यासाठी परमनंट उपचार कोणताच नाही आहे. याच्यासाठी परमनंट उपचार एकच आहे, दिशा बदला. तुमची जी दिशा आहे ती बदला, तुमची दशा बदलेल. घरातील त्या गोष्टी, त्या वातावरणातील गोष्टी, ते मित्र, ते नातेवाईक, ते पुस्तकं, काय गोष्टी विसरून गेलेले चांगलं बरं, विसरण्यासाठी पुन्हा आठवतात. एखादी गोष्ट विसरून ती पुन्हा आठवतात, तर त्या गोष्टीचा विचार करणे बंद करा. बंद विचार करणं बंद करा म्हणजे ती गोष्ट तुमच्या आयुष्यातून कुठेतरी बाजूला काढून ठेवा. तुमचं वातावरण बदला, तुमचे सर्व विचार बदलतील, नवीन वेगवेगळे विचार येतील, नवीन वेगवेगळ्या गोष्टी करा. तुम्हाला जशा गोष्टी हव्यात, जसे विचार तुम्हाला हवेत आनंदीदायी, तर तशा तुम्ही गोष्टी करा. बाहेर फिरायला जाऊन या, रोज सकाळी थोडंसं वेगवेगळ्या निसर्गात फिरून या, थोडंसं काही स्पिरिच्युअल गोष्टी असतील, काही स्पिरिच्युअल बुक्स असतील ते करायला सुरुवात करा. काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करा, ज्या ॲक्टिव्हिटीतून तुम्हाला नवीन वेगवेगळे विचार येतील. नवीन मित्र बनवा, नवीन मूव्ही पहा, नवीन कपडे आणा. हां, आता हे नवीन कपडे आणा, हां जुने काढून टाका, नवीन आणा, नाहीतर जुने स्वच्छ धुवून नवीन समजून वापरा. वेगळा परफ्यूम वापरा, ज्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही वेगळं काहीतरी कराल त्यावेळेस तुम्हाला वेगवेगळे विचार येतील. आत्तापर्यंत जे करत आलेलं आहे तसेच विचार आलेले आहेत, त्या गोष्टी बंद करा, त्या विचार येणं ते विचार येणं बंद होतील, कारण तुम्हाला जे हजार विचार ते येणारच आहेत. तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी थांबवा, तसे विचार येणं तुम्हाला थांबतील आणि त्याच्यातून होणारा त्रासही तुम्हाला थांबेल. यातून तुम्ही बाहेर पडाल. एक आनंदी जीवन जगण्यासाठी.